भगदरी वनवाईपाडा येथील ग्रामस्थांचे अनोखे संकल्प. सविस्तर वृत्त असे की, दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा भगदरी वनवाईपाडा येथील ग्रामस्थांनी एक संकल्प करून रस्त्यावरील काटेरी झुडपे काढण्यात आले. रात्रीच्या वेळी वाहनधारकांना जंगली प्राणी तरस बिबट्या, जंगली कुत्रे, रानडुक्कर रस्ता ओलांडताना दिसून येत असून अपघात होण्याची शक्यता असते. तसेच वनवाईपाडा येथील बाबा काटाला या देवस्थान येथे दिवाळीवर हजारोच्या संख्येत भाविक येत असतात. अनुषंगाने ग्रामस्थांनी एक संकल्प करून सुरूपसिंग वळवी यांचा मार्गदर्शनाखाली एक घर एक व्यक्ती पाठवत रस्त्यावरील काटेरी झुडपे व रस्त्यावर पडलेले दरड व खड्डे पुरवण्यात आले. तसेच जयसिंग तडवी, दिनेश वळवी, दिलवर महाराज, कांत्या महाराज, नरपत वळवी, बोद्या वसावे, मंगेश वसावे, सांगल्या वसावे, विका वळवी, वसंत वळवी, कृष्णा वळवी, गुलाब तडवी, रेदा वळवी, ब्रिजलाल वळवी, प्रताप वळवी, रावल्या वसावे आदींनी परिश्रम केले. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी धडगाव तालुका चीफ ब्युरो यांचा खास रिपोर्ट.